इथे शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी शिजवून घेतलेल्या आहेत, म्हणजे टोपामध्ये शिजवलेत, कुकरमध्ये नाही शिजवल्यात. ह्यामध्ये हळद मीठ वगैरे काही घातले नाही, फक्त शेवग्याच्या शेंगा आहेत ते साफ करून घेतल्यात आणि हे केलं आणि शिजून घेतल्यात चांगल्या. इथे कोथिंबीर, लसूण, कांदा आणि शेंगदाण्याचा कूट आणि हे केलेलं आहे. इथे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण याचं. आणि इथे तेल लागणार आहे. आणि इथे मी वडी पण फ्राय करणार आहे. गावावरून वडीची पानं आणलेली तर ती केलेली आहेत, वड्या केलेल्या आणि इथे कढी वगैरे केलेली आहे. इथे भाकरी पण करायची आहे आणि इथे टोपलं पण काढून ठेवले. आता मी कॅमेरा सेट करून घेते एकदा आणि मग भाकरी करूया आपण. आता हे भाकरीचं पीठ आहे ना ते मी फक्त ज्वारीचंच दळून आणलंय. तर आता बघू कसे होते, फुगतेत की नाही भाकरी, कारण कधी कधी दळणाच्या ह्याच्यावरती पण असतं भाकरी फुगतात का नाही ते. पीठ तर चांगलं मळलेलं आहे, आता भाकरी फक्त बघायच्यात आता. आणि तांदळाचं पीठ पण काय काय जण टाकतात, म्हणजे तांदूळ पण घालतात ज्वारीमध्ये. आणि ज्वारी गावची आमची, म्हणजे दादा आमचा नगरचा, तर तिकडनं आम्ही ज्वारी गहू वगैरे सर्व आणतो. आणि माझी भाकरी करण्याची पद्धत तुम्हाला दाखवते. भाकरीचा हुंडा आहे ना तो इथे ठेवते. मी काय करते, एवढी भाकरी झाली ना का फक्त असं ताट फिरवते आणि असं हे करते, म्हणजे भाकरी पण मोठी होते आणि तुटत पण नाही आणि काय नाही, अशी भाकरी करते मी. हसायला येईल तुम्हाला काय ना, पण हे बघा झाली की नाही मोठी भाकरी. आणि आता तवा तापलेला, आता तव्यावरती भाकरी टाकून घेते मी. अशी भाकरी टाकलेली आहे, आता पाणी लावून घेऊया. मुलं स्कूलमधून आलेत आता, एकाची आंघोळ झाली, एक आंघोळीला जाते. मशीन एकीकडं, एक मशीन झाली पहिली. सकाळची कामं काय आवरत नाही. सकाळी मुलांना टोमॅटोची चटणी आणि हे केलेलं, म्हणजे गावावरून टोमॅटो आणली तर टोमॅटोची चटणी आणि चपाती केलेली. आणि मग आत्ता भाकरी, एकाला चपाती आहे सकाळची आणि भाकरी शेवग्याचा रस्सा करणार आहे याची. मस्त शेंगदाण्याच्या कुटामध्ये भाकरी पचली की हे करू. याचं आपण पलेता ठेवलेले आता इथे आपण पीठ थोडंसं आहे ना चक्कीवाल्याने आमच्या हे केले नाही. जिथं मी पीठ दळण्या हे करायचं तिथे ज्वारी दळण्यासाठी देते, तर त्या काकी नव्हत्या, त्या काकी गेलेल्या गावाला, म्हणून तर सगळा प्रॉब्लेम झालाय. आता बघू कशा भाकरी येतात त्या. बाय मस्त भाकरी करते, म्हणजे माझी छोटी बहीण आहे ना ती मस्त करते, पातळ भाकरी असतात.
आणि माझी मम्मी पण मस्त करते. ते खोलगट तव्यात करते ना, त्याच्यामुळं बहुतेक हे होते. मला खोलगट तव्यामध्ये चपाती जम भाकरी जमत नाही करायला. त्याच्यामध्ये मी ठेचा बनवते, भाकरी बनवते, आपल्या भाजी बनवते. थोडीशी जर भाजी असेल संध्याकाळची फक्त पालेभाजी वगैरे काय ठेचा वगैरे तर मी त्याच्यामध्ये बनवते. हे बघा मस्त अशी ताट ना फिरवता पण येते आणि अशी पण आली बघा, मस्त अशी ही भाकरी झालेली आहे. आता हे पीठ ठेवून देते बाजूला. पटकन काम झालं का तिथले तिथं ठेवलेलं बरं. गॅस फास्ट केलेलं आहे, भाकरी पचून द्यायचे. तोपर्यंत आपण इथे शेवग्याचा कालवण घालूया, शेवग्याच्या शेंगांचा. गॅस कमी करते आता. आता बघू भाकरी फुगते की नाही फुगत आहे. आणि अशी कोणाला सवय आहे म्हणजे थोडं काय आपण केलं काम की लगेच हात धुवायची. भाकरी फुगली आहे, थोडी फुगली, पूर्ण नाही फुगली आहे. पीठ थोडं सरसरीत दिले दळून त्याने, एवढं दिले हे नाही झाले. हे बघा जास्त फुगली नाही भाकरी. हे काढून घेते, हे टाकून बघू आपण. लगेच ताट घासायला टाकून घेते. इथे पीठ पडले ते लगेच पुसून घेऊ, म्हणजे किचन लगेच साफ होते.
मम्मा, टीव्हीचा रिमोट कुठे जातो?
आता आपण इथे स्टँड आहे ना माझा, इथे आपण आता कढईमध्ये तेल घालूया. तेल चांगलं तापलं, यामध्ये थोडंसं कढीपत्ता पण घ्यायचा आहे मला, ते पण गावावरनं कढीपत्ता आणलाय मी. कढीपत्ता घेते. आता इथे मी लसूण घालते आणि लसूण घातल्यानंतर इथे काही आपल्याला मसाले लागणार आहेत. जिरं घालते, कढीपत्ता आणि कांदा चांगलं परतून घेऊ. थोडासा मऊ होऊन द्यायचा आपल्याला. आता तेल आहे ते बाजूला ठेवून देऊ. आणि वडी आहे ना मी तव्यातच ते हे करणार आहे. भाकरी पसली आहे, इथं फुगली भाकरी, फुगली भाकरी. थोडं अजून बारीक पाहिजे होतं पीठ. हे बघा फुगते ते. थोडं तांदळाचं पीठ मिक्स केलं ना की भाकरी चांगल्या होतील, म्हणजे चांगल्या फुगतील. सरसरीत असं पीठ दिले. आता मी गॅस आहे तो बंद करते, बंद केलाय गॅस. आणि ते भाकरी झालेत, कारण थोडा तवा थंड होऊन देते, कारण वडी जर ह्याच्यावर फ्राय करायला घातली ना तर लगेच करपली जाईल, म्हणून तर मी आता लगेच घालत नाहीये. थोडीशी कोथिंबीर घालते याच्यामध्ये. आणि हे जे वाटलेलं वाटण आहे, खोबरं आणि एक फक्त एक ते दोन चमचे घेतलंय खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक ह्याचं थोडंसं वाटण केलेलं, कढी बनवलेली तर त्याच्यासाठी बनवलेलं, तर ते ह्याच्यामध्ये घातले. आणि एक दोन हिरव्या मिरच्या पण आहे त्याच्यामध्ये, कमी तिखटवाल्या. आणि आता इथे ते चांगले परतून घेऊ आपण. आता इथे आहे ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि तिखट पण घालायचं आहे. हे थोडंसं परतून घेतलं ना शेंगदाण्याचं कूट तेलामध्ये का छान असा मीठ घालते, इथे तिखट मसाला, हळद घालते, बस एवढंच घालायचंय आपल्याला. जास्त आणि जास्त तिखट बनवत नाही, कारण मुलं जास्त तिखट खात नाही. आता हे आपण परतून घेऊ थोडं. आता हे सुकं सुकं वाटतंय, म्हणजे तेल थोडं आपल्याला कमी वाटतंय, तर इथे काय करायचंय, थोडंसं हे पाणी आहे ना शेवगा शिजवलेलं होतं तर ते थोडं घालून घ्यायचंय, म्हणजे मसाला पण आपले करपले नाही जाणार आणि हे पण नाही होणार. हे बघा मसाला पण चांगला परतला जाईल.
आणि छोटीशी कढई घेतलेली मी, म्हणजे अशीच रस्सा भाजी वगैरे करायला बरी पडते. मुलांचं सकाळी डब्यासाठी जर भाजी करायची झाली तर मग छोटी कढई बरी पडते. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा मी हे केलेल्या ते बघा मस्त अशा शिजल्यात. आपण गावावरनं मम्मीने दिलेल्या नाही आणि मस्त अशा शिजलेल्या आहेत शेंगा. तर ह्या टोपामध्ये शिजवून घेतलेल्या मी, कुकरमध्ये नाही शिजवायच्या, कारण कुकरमध्ये शिजवल्यानंतर काय सर्व त्याचा पौष्टिकपणा असतो तो निघून जातो. म्हणून तर मी कुकरमध्ये न शिजवता टोपातच शिजवल्यात. आता थोडंसं पाणी घातलंय मी. साधी सोपी अगदी पण अतिशय पौष्टिक अशी शेवग्याची रस्सा भाजी. त्याच्यामध्ये भरपूर असे शेवग्याचे शेंगा आहेत तर ते घातलेले आहे. आणि आता याला चांगली कड आणून द्यायचं आहे. आणि यामध्ये अजून थोडंसं आपण पाणी घालायचं. भाताबरोबर पण मस्त लागते भाजी, गरमागरम भाताबरोबर. आता हे आपण ह्याला चांगला कड आणून द्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालते वरून. आता तवा थंड झालेला आहे थोडा थोडाफार, तर यामध्ये मी तेल घालते, हे बघा. आणि आता यामध्ये परत तवा चालू करते, गॅस कमी केले एकदम. आणि यामध्ये वडी मी आता जेवढी लागेल ना दुपारसाठी तेवढीच मी तळून घेते, कारण वडी कशी गरम गरम हे केली ना तर चांगली लागते, नाहीतर मग नाही लागत. त्या तव्यामध्ये वडी वगैरे अशी फ्राय केली, तेल जास्तच टाकलं, मस्त अशी तेलामध्ये आपण हे फ्राय करून घ्यायचे. गॅस थोडा फास्ट करते, चॉपिंग बोर्ड लगेच ठेवून देते. भाकऱ्या झाली तिथं मस्त अशा. आपण जे सामान घेतो ना म्हणजे जेवण बनवताना, तर ते लगेच तिथल्या तिथं ठेवलं ना तर मग नंतर आपल्याला किचन आवरताना आहे ना जास्त हे होत नाही, जास्त टाइम लागत नाही आपल्याला किचन आवरताना. आता हे इथं आहे तोपर्यंतच मी लगेच इथून एवढं पुसून घेते, म्हणजे कसं किचन पण स्वच्छ. नंतर परत जेवल्यानंतर एक कपडा मा आपण फिरवला की झालं. बघा किचन माझं एकदम असा स्वच्छ झालंय. तिथल्या तिथं सर्व चाकू घेतलेला, चाकू पण ठेवून देते. गॅस फास्ट करते म्हणजे पटकन कड येईल. आणि आता इथली बघा मस्त अशी मोठीची मोठी केलेली आणि लेअर बघू शकताय मस्त. वडीची पण, आलू वडीची पण रेसिपी मी शेअर केलेली आहे. हे बघा आता ही आपण चांगली अशी थोडीशी कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊ. आणि ह्याच तव्यामध्ये संध्याकाळी राहिलेल्या ज्या वड्या आहेत म्हणजे संध्याकाळी जेवताना मी ते फ्राय करीन याच तेलामध्ये. हा तवा असा त्याच्यावरती झाकण ठेवून देईल म्हणजे टेन्शन नाही. गॅस बारीक केलेला आहे, चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. आणि इकडे शेवग्याला पण मस्त असा कड आलेला आहे. आणि भांडी लगेचच बेसिनमध्ये टाकून ठेवली म्हणजे जेवण झाल्यानंतर ते धुवून ठेवायला बरे. हे बघा मस्त असा कड आला. आणि फणसाची पण भाजी करायची आहे. फणसाची भाजी उद्या करू, कारण फणस आहे ना शिजवायचे अजून दोन फणस आहेत. आणि आंबे पण आणलेले आहेत, ते आंब्याचे आहे ना दोनच आंबे होते, तर त्याच्यासाठी ना लोणचं मी करण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे हळद मीठ तिखट लावून ते लोणचं ठेवलेलं आहे मी असं ह्याच्यामध्ये बांधून कपड्यामध्ये. तर लोणच्याचा मसाल्यामध्ये ते फक्त मिक्स करायचं आणि तेल घालायचं गरम. तर ते शॉर्टमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. आणि फणस दाखवते तुम्हाला, छोटे छोटे आहेत हे बघा, छोटे छोटे फणस आहेत. इथे चीक लागलाय फणसाला, हा छोटा एक आहे आणि हा एक आहे. तर हे फणसाची भाजी करायची आहे. फणसाची भाजी याच्या अगोदर पण मी केलेली, गेल्या वर्षी सुकी भाजी केलेली आणि आता पण ना मी गेल्या आठवड्यामध्ये केलेली भाजी. तर ती भाजी आहे ना काळे वाटाणे घालून आणि वाटप घालून, कांदा खोबऱ्याचं वाटप घालून केलेली, तर ती पण मस्त झाली. ती व्हिडिओ मला थोडीशी एडिट करायची आहे शॉर्टमध्ये, तर ती एडिट करून शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवेन. आणि आता मी गॅस बंद करते, तवा गरम आहे. आता हे बाजूला ठेवते असं, म्हणजे तेल जे एक्स्ट्रा असेल तर ते निघून जाईल. आणि आता हे मस्त अशी वडी पण चांगली हे होईल. तोपर्यंत मी इकडे आपला रस्सा बघूया कसा झालाय तो शेवग्याचं. आणि मशीन होत आलेली आहे. आता एक उकळी देऊ, तोपर्यंत गाजर आणि काकडी सोलून घेते, कारण आज गाजर काकडी सोलून घेतलेली नाही आहे, ठेवलेली नाही आहे. आणि गाजर काकडी आहे ना तुम्हाला मी दाखवते. तर एक मिनिट, मशीन झालेली आहे. आणि ते शेवग्याचा पण रस्सा उकळतोय चांगला कालवण. तर तुम्हाला गा गाजर कसे ठेवायचे ते तुम्हाला सांगते. म्हणजे आहे ना, गाजर आणल्यानंतर बघा दोन दिवसांनी लगेच आपले गाजर आहेत ते हे होतात, नरम पडतात, व्यवस्थित राहत नाहीत. तर काय करायचं, मी आणले की एक दोन किलो एकदमच आणते रायगड बाजारमधून. आणि इथे वरून कपडा हे ठेवलेला आहे, पेपर ठेवलेला आहे. आणि हे बघा गाजर बघा मी कधी आणले, चार पाच दिवस जास्त झाले. हे असे गाजरचे तुकडे करून ठेवलेत. असे एक प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा, त्यामध्ये असे हे गाजर घ्यायचे. आणि आता हे मी मला एवढे लागणार आहे तर मी हे घेत आहे. हे बघा चांगले. आणि खालून एक कपडा ठेवायचा, म्हणजे जे काही पाणी जे हो निघत असेल ना तर तो कपडा आहे ना, रुमाल किंवा नॅपकिन असं असेल ना, किचन टॉवेल, तर तो पाणी ह्याच्यामध्ये पडतो, त्याच्यामुळे गाजर खाली खराब नाही होत. आणि सर्व गाजर खाली एकदम चांगले आहेत. हे बघा बघू शकताय एकदम असे मस्त गाजर राहतात. आणि परत आपल्याला जेव्हा लागतील तेव्हा काढायचे आणि नंतर परत तसेच ठेवून द्यायचे. एकदम मस्त राहतात असे हे गाजर. आणि काकडी पण काकडी पण आपण तशीच करू शकतोय. तर इथे मी आता हा गॅस बंद करते कढईचा. आणि कधी पण आहे ना आपल्याला गाजर वगैरे सोलत असले ना, म्हणजे काही पण कचरा करायचा असला तर किचन टॉपवरती न करता एखादी प्लेट घ्यायची किंवा एखादा ट्रे वगैरे काय असेल तर ते घ्यायचं आणि ते असं हे करायचं, ठेवून द्यायचं. आणि आणि मस्त असे लालसर गाजर आहेत. आता हे गाजर मिळणार नाहीत कारण ह्या गाजरचा सीझन आता थोडं संपत आलाय. आता ते ऑरेंज कलरचे गाजर असतात ना ते वाले मिळतील. तर इथे मी आता गाजर आणि काकडी सोलून घेत आहे, म्हणजे जेवायला पटकन. मुलांचे आंघोळ झाले, सकाळी पण जातात करून आणि आत्ता पण आल्यावर करतात, कारण ऊन भरपूर आहे आणि ना पूर्ण चिकचिकीत होऊन येतात, बसमधून येतात ना, स्कूल बसमधून, त्याच्यामुळे एकदम असं ते आणि स्कूलमध्ये पण भरपूर गरम होतो, त्याच्यामुळं परत आल्यानंतर अंगावर पाणी घेतात ते, म्हणजे थोडं फ्रेश होतं. आणि ते काकडी पण अशी मस्त हिरवीगार आहे. हे बघा काकडी पण मी तेव्हाच आणलेली. काकडी पण अशीच ठेवायची, नाही तर काकडी इथनं वरच्या बाजूने सुकली जाते आणि हे होते व्यवस्थित म्हणजे सोलायला येत नाही. बघा अजून काकडी पण म्हणजे अशी कडकच्या कडकच आहे आणि अशी सोलून घेतलेली आहे. आणि परत एकदा सोलल्यानंतर आहे ना परत एकदा आपण धुवून घ्यायचं आहे आणि बीट पण कापायचं आहे. बीट सकाळी मी यांच्यासाठी सलाड दिला तर मी अर्धाच इकडनं सोलून घेतला आणि अर्धा ठेवून दिला. आणि कोबी पण आपण सलाडमध्ये खाऊ शकतो, रोजचा सलाड घेणं गरजेचं आहे. आता हे कचरा इथे आपण एका बाजूला ठेवून देऊया. आणि आता हे गाजर काकडी जे केलेले आहे तर मी धुवून घेते पटकन.
आणि आता आपण आहे ना हे थोडंसं आहे ना आपण इथनं पुसून घेऊया, कारण आपण ह्याच्यावरती ठेवलेलं. आता एक प्लेट घेते आणि माझ्याकडे हे आहे, हे बघा चॉपर आहे. तर ह्याच्याने आहे ना मस्त कोबी पण एकदम मस्त अशी याने होते ना, मी याने करते म्हणजे कसं आपण चाकूने कापतो ना त्याच्यापेक्षा हे पातळ अशी होते. हे बघा एकदम पातळ स्लाइस होतात आणि खायला पण बरं पडतं, म्हणजे मुलं खायला नाटकं नाही करत ते, कारण आपण चाकूने कापतो ना तर एकदम असं ते थोडं जाडसर, एवढं पातळ नाही आपल्याला काप कापलं जात आपल्याकडून, म्हणून तर हे बघा हे झालं. अशा पद्धतीने हे बीट पण कापून झालेलं आहे आणि गाजर पण मी असं कापून घेते. स्लाइस केलं ना गाजर असं का खायला बरं पडतं, नाही तर आपण चाकूने कापलं की नाही का मग हे नाही होत, बरोबर नाही. हे बघा एकदम पातळ अशी स्लाइस केली जाते याच्याने, हे अशा पद्धतीने. आणि एकदम म्हणजे हे किती वर्ष झाले मी हे वापरते. ह्यातलं मी काकीला दिलंय माझ्या गावाला, परत मम्मीकडे दिलंय कळंबोलीला, अजून सांगते सासूकडे म्हणजे म्हणजे सासरी पण दिले, भरपूर असं म्हणजे सर्वांना दिलंय जिथं जाईल तिथं. आणि ह्याच्यामध्ये काजू बदाम पण चॉप केले जातात. ह्याच्यावरती एक हे येतं, भांड येतं, ते तुम्हाला दाखवते मी. हे गाजर एवढे, आता ह्यातले गाजर काकडी आहे ना तर ह्यातलं अर्ध खाणार आणि आहे ना संध्याकाळी चार वाजता थोडंसं सलाड म्हणून तर संध्याकाळी खाणार. एकाला गाजर आवडतं, एकाला काकडी आवडते, असं असतंय, मग त्याच्यानुसार करायला लागते कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी. आणि हे बघा हे ह्याच्यावर असतं, हे इथून असं लावायचं, इथून लावायचं, ह्याच्यामध्ये काजू बदाम टाकायचा आणि मग ते आपल्याला किती हे पाहिजे म्हणजे पातळ किंवा जाड पाहिजे आकाराला, तर त्याच्यानुसार आपण हे हे पाठीमागे हे दिलेलं आहे, तर ह्याच्यानुसार आपण हे कमी जास्त असं करू शकतो. म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला स्लाइस येतात आणि मग हे वरती लावायचं आणि मग हे असं करायचं, म्हणजे खाली ते आहे ते पडलं जातं. आणि ह्याच्या खाली ना पहिला असा प्लास्टिकचं पण हे यायचं, पण आता येत नाहीये, फक्त हे आता एवढंच येतंय, माहिती नाही. आणि आता हा एक गाजर ठेवून देते. आता हे काकडीचं पण बाजूचं काढून घेऊया. काकडी पण थोडीशी अशी तिर तिरपी कापते मी, नाहीतर मधोमध चार तुकडे करून पण आपण खाऊ शकतोय.
आणि आता इथे काकडी पण मस्त अशी कापून झालेली आहे बघा, सलाड तयार झालेलं आहे. सकाळचं उठल्यानंतर त्यांना डब्याला देते तेव्हा कापलेलं जात असतं, पण आज नेमकंच म्हणजे जेवढं त्यांना पाहिजे तेवढंच कापलं, एक्स्ट्रा कापून नाही ठेवता. चॉपिंग बोर्ड आहे तो लगेच मी धुवून ठेवून देते. आणि आता ताट करायला घेते. आणि इथे बघा तुम्हाला दाखवते मी, इथे सकाळी मी यांना टोमॅटोची चटणी बनवलेली मुलांना, तर मस्त अशी झालेली आहे पेंटिंग. आता मी ताट करते. मस्तपैकी भाकरी चपाती केलेली आहे सकाळी, भाकरी हे बघा मस्त असे कुरकुरीत वड्या. आणि ते सलाड पण देऊया आपण बाजूला. बीट, छोटा मुलगा आहे तो बीट खात नाही, मोठ्याला बीट लागतो, प्रत्येकाचं वेगवेगळं असते. आणि त्याला काकडी आवडते आणि मोठ्याला बीट आणि गाजर खातोय, त्याला जास्त काकडी आवडत नाही. आणि आता इथे आपण ही भाकरी अशी करूया म्हणजे ना हे बाकीचं हे करायला आपल्याला जागा मिळेल. इथं हीच कांद्याची चटणी घालते मी टोमॅटोची. पहिलं भाजीला काही नसायचं तेव्हा मम्मी मला आठवते की टोमॅटोची चटणी, कांद्याची चटणी, लसूण खोबऱ्याची चटणी जी केलेली असायची ना तर ती घालून करायची किंवा शेंगदाण्याचं कूट घालून, आणि ती आम्ही डब्याला न्यायचो. भाकरीच न्यायचो जास्त करून, कारण चपाती नसायची जास्त. आणि ते तुम्हाला दाखवते मस्त असं शेवग्याच्या आमटीला पण मस्त असा हे आलेलं आहे, तरी आलेलं आहे बघा, मस्त असं झालेलं आहे शेवग्याचं हे. आता मी सर्व करते. आणि इथला एक वडी घेऊन गेलाय <laughs> लगेचच, कारण मुलांना वडी आवडते. आता ते एक घेऊन गेलाय तो. आता मी इथे प्लेटमध्ये शेवग्याचा रस्सा काढून घेते. छान असा शेवग्याचा रस्सा अगदी पौष्टिक आपला तयार झालेला आहे.
बघा, वरून थोडीशी कोथिंबीर घालू. आणि आपला दुपारचं जेवण आजचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मस्त गरमागरम जेवण तयार आहे. आणि दही पण घ्यायचं आहे. दही रोजचं पाहिजेच पाहिजे. दही मी लावून ठेवते तुम्हाला. हे बघा, हे दही काल लावलेलं, सकाळी झालेलं आहे, म्हणजे सकाळी यातलं अर्ध खाल्लेलं आहे. आणि हे बघा, मस्त असं घट्टसर दही लागलं जातं, अशी अगदी वडीच्या वडी. हे बघा, मस्त असं दही. आणि दही खाताना दुपारचं आता कसं ऊन लागतंय ना, तर रोजचं दही पाहिजे किंवा ताक घेऊ शकताय. तर त्याच्याऐवजी आहे ना त्याच्यावरती थोडीशी मिरी पावडर घालायची. त्याच्याने आहे ना मिरी पावडर घातली ना तर इफेक्टिव्ह होतं जास्त. तर इथे मी मिरी पावडर घालत आहे थोडीशी, कारण दही घेतलं ना का त्याच्यावर थोडीशी मिरी पावडर घालते. आणि मी मिरी पावडर करून ठेवत असते. आणि मिरी पावडर घातली ना का मस्त होते दही, खायला छान लागतं. आणि आता सर्व जेवण झालेलं आहे आणि आता मुलांना जेवायला वाढते. एकाला चपाती, एकाला भाकरी, मला भाकरी. आणि छान असं हे ताट तयार झालेलं आहे आजचं दुपारचं जेवण. चला आता आपण उद्या फणसाची भाजी करायची, उद्या फणसाची भाजी करूया आपण. चला बाय बाय.